महाड तालुक्यातील ग्रामपंचायत आकले गावात विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन सोहळा संपन्न. रायगड जिल्हा प्राथमिक शाळा आकले, ग्रामपंचायत कार्यालय आकले या नवीन इमारतीचे उद्घाटन करण्यात आले आहे. तर बुरुड समाज सामाजिक सभागृहाचे भूमिपूजन सोहळा धर्मवीर आमदार शिवसेना पक्षप्रतोद माननीय श्री भरतशेठ गोगावले, युवकांचे आधारस्तंभ, युवासेना कोर कमिटी सदस्य तथा युवासेना सचिव माननीय श्री विकास शेठ गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन व भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. आकले गावासाठी आमदार भरतशेठ गोगावले यांनी विविध योजनेतून चौऱ्याण्णव लक्ष रुपयांचा निधी खर्च केला आहे. या उद्घाटन सोहळ्यात बोलताना आमदार गोगावले यांनी विरोधकांवर सडकून टीका केली आहे. आम्ही विकास कामे करतोय, याच विकास कामांवर विश्वास ठेवून लोकांनी मला तीन वेळेस आमदार म्हणून निवडून दिले आहे. यावेळेस चौकार तर मारणारच, पण विक्रमी मताधिक्याने विजयी होणार असा देखील विश्वास गोगावले यांनी व्यक्त केला आहे. या कार्यक्रमाला शिवसेना पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले, युवासेना कोर कमिटी सदस्य तथा युवासेना कोकण विभाग सचिव माननीय श्री विकास शेठ गोगावले, शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विजय अप्पा सावंत, युवासेना उपजिल्हा प्रमुख रुपेशी तटकरे, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख सौ सपनाताई मालुसरे, महाड विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, महाड विधानसभा सरचिटणीस विकी शिंदे, वरंध विभाग संपर्क प्रमुख लक्ष्मण भोसले, शिवसेना उपतालुका प्रमुख तथा आकले ग्रामपंचायत सरपंच संदीप झांजे, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळेजकर, युवासेना महाड विधानसभा संपर्क प्रमुख राकेश मोरे, महाड तालुका संपर्क प्रमुख जयेश जाधव, युवासेना तालुका प्रमुख रोहिदास अंबावले, शिवसेना विभाग प्रमुख धाडवे, भाजपा वरंध विभाग प्रमुख योगेश झांजे, युवासेना संपर्क प्रमुख वरंध विशाल सकपाळ, विभागातील शिवसेना, युवासेना, महिला आघाडी पदाधिकारी, आजी माजी सरपंच, ग्रामस्थ व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.